अ, शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी Sagar Chopade, आपलं स्वागत आहे सेव्ह सॉईल सेव्ह फार्मर या मिशनमध्ये. अ, आज आपण आलेलो आहे संगम, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या ठिकाणी. हा ऊसाचा प्लॉट आहे. हा ऊसाचा प्लॉट टोटल एका एकराचा आहे आणि अ, पाठीमागच्या एक अ, आठ दिवसापूर्वी आपण ह्यांना सनबुस्टचा एक स्प्रे दिला होता आणि काल त्यांनी सॉईल केअर आणि सनस्टिक खालून सोडलेले. तर त्यावेळेस जर का बघितलं तर अ, हा जो काय फोटो आहे, हा फोटो आहे ह्याच्यापेक्षा पण कमी होता आणि अ, तुटाळी जास्त झालेली होती. तर आपण ते सनबुस्ट आणि स स्प्रे आणि सॉईल केअर खालून दिल्यामुळं सॉईल केअर आणि सनस्टिक, अ, त्यानंतर हा असा फोटो आणखीन यायला लागलेला आहे. हा तर नव्हताच, तरी पण आणखीन हा आलेला आहे, हा पण वाढायला लागलेला आहे. फुटवा वाढतात साहेब. अ, जर का बघायला गेलं तर <clears throat> इकडं पण इकडं पण काय फुटवं अ, हा नंतर आलेला आहे, हा पण नंतर आलेला आहे. आणि आठ दिवसामध्ये जर का एवढा फुटवा वाढतोय तर ॲव्हरेजला नक्कीच अ, आपल्याला फरक दिसणार आहे. शेतकरी एकदम खुश आहेत. शेतकरी वापरल्यामुळं त्यांना रिझल्ट दिसतोय. आणि याच्यामध्ये जर का बघायला गेलं तर ह्याची हाईट पण वाढलेली चांगली. दुसरी गोष्ट अशी की फुटवं चांगलं वाढलेलं आहे. आणि त्याच्यानंतर जर का बघायचं म्हटलं तर फुटवं जेवढं वाढणार आहे तेवढं ॲव्हरेजमध्ये आपल्याला डिफरन्स दिसणार आहे. काळुकी चांगली वाढल्यामुळं तर लोक अगदी रोडवरून येतात, बघतात आणि काय वापरले असं विचारतात. ओके.